CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
भारतीय स्वराज्याच्या संकल्पिका राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून रजतनगरी खामगाव ते मातृतीर्थ सिंदखेड राजा संस्कार ज्योत यात्रेचे मोठ्या उत्साहात प्रस्थान झाले. श्री छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे नवनिर्वाचित नगराध्यक्षा अर्पणा फुंडकर यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करण्यात आली. यावेळी परिसरातील शिवप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या महान कार्याचा आणि संस्कारांचा वारसा घराघरापर्यंत पोहोचवणे हा या यात्रेचा मुख्य उद्देश आहे. अन्यायी राजवटीविरुद्ध स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या जिजाऊ, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या सावित्रीआई, कुशल प्रशासक अहिल्यादेवी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षात सावलीसारखी साथ देणाऱ्या माता रमाई यांच्या विचारातून समाज सुखी आणि स्वाभिमानी व्हावा अशी संकल्पना या यात्रेमागे आहे. ही यात्रा सकाळी खामगावातून निघालेली ही ज्योत यात्रा आमडापूर, Chikhli, देऊळगाव राजा मार्गे सिंदखेड राजा येथे पोहोचणार आहे. या मार्गावर विविध ठिकाणी यात्रेचे स्वागत करण्यात येत आहे. रयत सुखी, समाधानी, स्वाभिमानी आणि कृतिशील व्हावी हाच या संस्कार ज्योत यात्रेचा उद्देश आहे. या सोहळ्याला खामगाव शहरासह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली असून जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
सर्वप्रथम तर मी राजमाता जिजाऊ महासाहेब यांना नम्र अभिवादन करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या रजतनगरी खामगाव ते सिंदखेड राजा ही संस्कार ज्योत आपण घेऊन जात आहोत. या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. खामगाव नगरीत हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि सिंदखेड राजा येथे पोहोचून तिथे राजमाता यांस नम्र अभिवादन करून पुन्हा रजतनगरी खामगाव येथे आपली ही यात्रा संपूर्ण होते आणि तिथे खामगावात देखील या यात्रेचे खूप उत्साहाने स्वागत केले जाते. मी पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ महासाहेबात वंदन करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.
विश्वमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा 2026चा जन्मोत्सव सोहळा मातृतीर्थ buldana जिल्ह्यामध्ये अतिशय हर्षोल्लासात आणि आनंदाने साजरा होतो. त्याच अनुषंगाने हा जन्मोत्सव सोहळा खामगाव शहरात पण अतिशय हर्षोल्लासात साजरा होतो. मागील 3 वर्षापासून तर हे चौथ्या वर्ष यावेळेस राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त खामगाव शहर, रजतनगरी खामगाव ते मातृतीर्थ सिंदखेड राजा अशा या भागातून राजमाता जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन या भागातून केलं जातं. या मातांचे संस्कार संपूर्ण विश्वाला वंदनीय आहेत. हे वंदनीय संस्कार घराघरापर्यंत पोहोचावेत. त्यांनी केलेलं कार्य हे प्रत्येकाच्या हृदयात रुजायला पाहिजे, हाच या संस्कार ज्योत यात्रेचा एकमेव उद्देश असून ही ज्योतयात्रा रजतनगरी खामगाव ते उदयनगर, अमलापूर, Chikhli, देऊळगाव महिष, देऊळगाव राजा मार्गे मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि त्या ठिकाणी जी संस्कार ज्योत आहे ही राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मस्थळी समर्पित होऊन तिथून जिजाऊ मासाहेबांचे आशीर्वाद दर्शन घेऊन ती ऊर्जा ज्योत घेऊन नंतर 12 तारखेला खामगाव शहरात सायंकाळी 8 वाजेपर्यंत पोहोचणार आहेत. 8 वाजता खामगाव शहरातील ज्योत पोहोचतात. शहरातील प्रत्येक चौका चौकात या ज्योत यात्रेस अभिवादन करण्याकरता व स्वागत करण्याकरता हजारोच्या संख्येने या ठिकाणी शहरातील नागरिक चौकात या ठिकाणी जमलेले असतात. असा हा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तचा संस्कार ज्योत यात्रेचा उपक्रम दिवसेंदिवस या उपक्रमाला जनतेचं सहकार्य आणि साथ मिळत आहे. भविष्यातही असंच सर्वांचं सहकार्य आणि साथ या संस्कार यात्रेला मिळेल ही आशा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.